नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही तर म्हणाला हा आहे रक्षाबंधनचा ब्लॉग आणि याच्यामध्ये काय चाललं आहे. तर उद्या आहे रक्षाबंधन आणि आज संध्याकाळी मला आणि आदूला जायचं रक्षाबंधनसाठी अगोदर पुढे. तर जाण्या अगोदर आता रात्री आम्ही लेटच निघणार होतो, तर जेवण वगैरे करून जायचं होतं. त्यामुळं म्हटलं पटकन झटकीपट अशी आपण काय करूयात, कारल्याची भाजी करूयात, मस्तपैकी जेवण करूयात आणि मग रात्रीचा निघूयात प्रवासासाठी. तर आम्ही जाणार होतो रक्षाबंधनच्या सेलिब्रेशनसाठी अगोदर आणि मागून अद्वैतचे वडील येणार होते आम्हाला नेण्यासाठी. तर आम्ही घरी आल्यानंतर न कामावरून झटकीपट मस्त कारल्याची भाजी बनवली. कारल्याची भाजी बनवल्यानंतर न चपाती बनवली. आदू आणि मी छान पद्धतीने जेवण केलं, बॅग भरली आणि then आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर रात्रीचा प्रवास होता, पुन्हा रात्री आता कुठे थांबायला नको, त्यामुळे व्यवस्थित घरीच पोटभर जेवण केलं आणि निघालो प्रवासाला जाण्यासाठी. आता तुम्हाला तर माहिती आहे की अद्वैत घरून जाऊन आल्यानंतर ना आजारी पडला होता. आता निघूस तोपर्यंत तर तो काही आजारी नव्हता, त्यामुळे मग आम्ही गावी जाण्यासाठी निघालो. पण जातानाच रात्री थोडासा त्याला ताप आला होता, त्यामुळे मग नेक्स्ट डे मॉर्निंगला ज्यावेळेस आम्ही उठलो आणि घरी रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेट केलं, तर त्याला अगोदर मी हॉस्पिटलला नेलं होतं आणि एक दोन तीन दिवसाचा त्याला जो कोर्स देण्यात आला होता तोही आपण कंप्लीट केला. आपण संडेला घरी आल्यानंतर न मंडेला मंडे रात्रीला अद्वैत जास्त तापला आणि मग मंगळवारी आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी त्याचं ब्लड टेस्ट वगैरे केलं. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्या ब्लड टेस्टमध्ये त्याला निघाला होता मलेरिया. मग तीन चार दिवसाचं हॉस्पिटलायझेशन आणि then पंधरा ऑगस्टला नंतर न त्याला थोडंसं बरं वाटलं पंधरा ऑगस्टपासून. तर इथपर्यंतचा तर सगळा सीन तुम्हाला माहिती आहे. मग ह्या सगळ्या गडबडीमध्ये तुमच्यासोबत रक्षाबंधनचा ब्लॉग माझा शेअर करायचा राहून गेला होता. आता रक्षाबंधनला अगोदर मी गेले होते माझ्या माहेरी, तिथे आईची तब्येत माझी बरी नव्हती, तर तिलाही मला भेटायचं होतं आणि सोबतच रक्षाबंधनसुद्धा सेलिब्रेट होणार होतं. आता रक्षाबंधनसाठी माझा भाऊ जो आहे अक्षय असेल किंवा मयुरेश, अमरदादा हे तर मला शिर्डीतच भेटणार होते. पण त्यानंतर ना प्रदीपदादा, संदीपदादा, मयूरदादा हे मला श्रीरामपूर आणि हरेगावला भेटणार होते. त्यामुळं मग आज घरी पटकन सगळ्यांना राखी बांधून मला जायचं होतं श्रीरामपूरला. काय मग मंडळी, कारल्याची भाजी एकदम मस्त झाली आहे ना. ह्याची पण सेपरेट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप सुंदर आणि अफलातून भाजी झाली होती कारल्याची. ही रेसिपी आहे तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. चला तर आता या पद्धतीने जेवण झालं, रात्रीचा प्रवास झाला, घरी गेलो, लेट पोहोचलो, आराम केला, दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला सकाळी उठलो, लवकर लवकर फ्रेश झालो आणि त्यानंतर न घरी साजरी केलं रक्षाबंधन. अद्वैतलाही ओवाळलं, त्यानंतर न वडिलांना ओवाळलं, अक्षय मयुरेश ह्या दोघांना पण छान पद्धतीने ओवाळलं आणि त्यानंतर ना आम्ही रेडी झालो गावाला जाण्यासाठी. गावाला म्हणजे माझ्या वडिलांचं आजी आजोबांचं घर आहे हरेगाव या ठिकाणी, तर तिथे आम्ही जाणार होतो आज रक्षाबंधन सेलिब्रेट करण्यासाठी.
तर हे बघा, असं घरी रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं आणि त्यानंतर निघालो हरेगावला जाण्यासाठी. सो जाण्या अगोदर राहत्यात गेलो, कारण रात्री येताना अद्वैत थोडासा तापला होता. तर राहत्यात आल्यानंतर ना मग तिथे छान पद्धतीने दर्शन घेतलं.
तिथे छान असं
सुंदर महादेवाचं एक मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर अद्वैतला दवाखान्यात नेऊन आणल्यानंतर आई मला म्हणाली की चला आता श्रावण महिना आहे तर आपण दर्शन घेऊयात. मग तिथे गेलो, मस्तपैकी त्या ठिकाणी दर्शन घेतलं महादेवाचं. आणि राहत्यामध्ये चौकामध्ये वीरभद्राचं खूप मोठं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी पण आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. आता अगोदर जे मंदिर होतं ना ते छोटंसं होतं किंवा मग न साधं होतं. आता काय झालं ना, खूप छान पद्धतीने त्याला पुन्हा रिबिल्ड करण्यात आलं आणि ते करत असताना शेजारी हे असं छान महादेवाचं एक मंदिरसुद्धा त्या ठिकाणी बांधण्यात आलं होतं. तर तिथे गेलो, छान असं दर्शन झालं. आणि तसाही सोमवार नव्हता, पण श्रावणातले दिवस होते, त्यामुळं गर्दीही होतीच. महादेवाच्या मंदिरातही होती, वीरभद्राच्या मंदिरामध्येही होती. मस्त अशी साईबाबांची छान फ्रेम होती त्या ठिकाणी. वीरभद्र मंदिरात तर मी तुम्हाला दाखवलं की त्यांनी किती छान ॲम्बियन्स तिथं बनवलेला आहे. छानपैकी तिथे एक श्री गणेशाची मूर्ती होती. दर्शन घेतलं मंदिरामध्ये, मन प्रसन्न झालं. सकाळी सकाळी दर्शनं छान झाली. त्यानंतर ना आम्ही निघालो आमच्या गावी जाण्यासाठी हरेगावला. आता सगळ्यात अगोदर आम्ही जाणार होतो हरेगावला. त्या ठिकाणी आमचं साजरे होणार होतं रक्षाबंधन. तिथे गेलो, फ्रेश झालो, मस्तपैकी जेवण झालं. काकूने आणि वहिनीने छान असा जेवणाचा बेत केला होता. जेवण झाल्यानंतर ना राख्या बांधण्याचा कार्यक्रम झाला. आता अद्वैतला सगळीकडे मध्ये मध्ये करायचंच होतं. ही आमची आहे छोटीशी भाची, तिला पण छान पद्धतीने मस्त राखी बांधली. त्यानंतर ना माझ्या दोन्ही भावांना त्या ठिकाणी मी राख्या बांधल्या आणि आम्ही तिथून जाण्यासाठी निघालो मग श्रीरामपूरला. श्रीरामपूरचे तर काही मला फोटो काढता आले नाही. तिथेही माझा दादा वहिनी आले होते, बहिणीच्या घरी गेले होते, तर तिथे पण छान असा रक्षाबंधनचा कार्यक्रम पार पडला आणि संध्याकाळी आम्ही आलो घरी. आता नेक्स्ट डे संडेला आम्हाला निघायचं होतं रिटर्न, पण जाण्या अगोदर मी येताना माझ्यासोबत आणल्या होत्या कुंड्या. तर आता मस्तपैकी या कुंड्यांमध्ये माती भरली. सकाळ सकाळ गार्डनिंगचा कार्यक्रम चालू झाला. मला हवं होतं सोनचाफ्याचं झाड, तर आईने छान अशा त्याचे तीन चार रोपं रेडी करून ठेवलेली होती. तर तिलाही मला तिथे लावून द्यायची होती. तिने सांगितलं की तुला हवीत तेवढी रोपं घेऊन जा, मला पण या ठिकाणी लावून दे. तर मग या पद्धतीने अगोदर माती आणली छान, ती कुंड्यांमध्ये भरली. त्यानंतर ना आईने जी रोपं तयार केली होती ती आणली, ती व्यवस्थित सुट्टी केली, तिला हवेत त्या दोन तीन ठिकाणी तिची रोपं लावून दिली. आणि त्यानंतर ना सगळ्या कुंड्यांमध्ये मला घेऊन जाण्यासाठी काही रोपं मी पुन्हा सेपरेट लावली. तर बघूयात आता मी काय काय लावलेलं आहे. आता हे बघा, आईने या कुंडीमध्ये रोपं तयार केली होती, त्याच्यामध्ये एक चांदणीचं झाड आणि तीन चार आपली सोनचाफ्याची रोपं तिने रेडी केली होती. मग आता मी काय केलं, सगळ्यात अगोदर ते जी कुंडी होती ज्याच्यामध्ये ते रोपं एकत्र लावण्यात आली होती ती खूप घट्ट बसली होती, मुळं फार वाढली होती त्याची. तर त्याला व्यवस्थित मी काय केलं, ढिल्लं केलं आणि सेपरेट केलं, बाहेर काढलं त्या कुंडीतून.
आणि त्यानंतर जी रोपं मला पुण्याला आणायची होती ती मी सेपरेट लावून घेतली कुंडीमध्ये आणि जी रोपं मला आईला लावून द्यायची होती ती मी व्यवस्थित तिथेच आईच्या गार्डनमध्ये लावली. आता हा मोबाईल एवढा शेक होण्याचं कारण असं आहे की अद्वैत व्हिडिओ शूटिंग करतो आहे. आता रिटर्न जाताना तर अद्वैतचे वडील आमच्यासोबत होतेच, त्यामुळं आता आम्ही खूप सारं सामान घेऊन जाऊ शकत होतो. त्यामुळे मी अगोदरच तयारीमध्ये आले होते की मला जाताना झाडं न्यायची आहेत. तर अशा पद्धतीने ही झाडं मी सेपरेट केली. ही झाडं सेपरेट करत असताना तिथेच आम्ही का आमच्या शेजारच्या काकूंनासुद्धा एक रोप त्याच्यातलं दिलं. ॲक्च्युली हे जे रोपं आहेत ना जी आपण सोनचाफ्याची, तर ते बी लावून तयार केली होती. आईने कुठून तरी त्याचं बी आणलं होतं. या अगोदरही एक दोन ट्राय केले होते नर्सरीतून आणून झाडं लावण्याचे, पण त्याला काही फुलं आलेली नव्हती. त्यामुळं मग आईने यावेळेस काय केलं की घरीच रोपं तयार केली आणि त्यानंतर ती आम्ही तिच्या गार्डनमध्ये लावली आणि पुण्यालासुद्धा घेऊन आलो. चार तीन ते चार कुंड्या मी नेल्या होत्या. बाकी आईकडे काही एमटी कुंड्या होत्या, त्याच्यामध्ये पण मी छान माती भरली आणि मग आता मी बघत होते की मला कोणत्या कुंडीमध्ये कोणतं रोप लावता येईल. आता काही रोपं एक्स्ट्रा असल्यामुळं मी गावावरून पुण्याला येताना माझ्या मैत्रिणींसाठी सुद्धा मी घेऊन आले. आता ही जी रोपं आपण सगळ्यात अगोदर सेपरेट करतो आहोत, तर त्याच्यामध्ये एक चांदणीचं रोप आहे जे आईच्या इथेच मला लावायचं आहे आणि बाकीची जी सोनचाफ्याची रोपं आहे त्यातली काही रोपं, दोन रोपं आम्ही आईच्या इथे लावली आणि बाकीची रोपं मी पुण्याला घेऊन आले माझ्या फ्रेंड्सना देण्यासाठी आणि माझ्यासाठी. हे बघा, या पद्धतीने या कुंडीमध्ये मी सेपरेट केलेलं जे रोप आहे आपलं सोनचाफ्याचं, तर ते मी लावते आहे. हे एका कुंडीमध्ये मी सेपरेटली लावून घेतलं आणि त्याच कुंडीमध्ये मी साईडला छोटी छोटी दोन तीन रोपं ठेवली, जी की मी गेल्यानंतर ना लगेच माझ्या फ्रेंड्सना देणार होते. हे बघा, या पद्धतीने एकाच कुंडीमध्ये सगळी सोनचाफ्याची रोपं मी लावली, कारण मग त्यातली काही रोपं मग मी गेल्यावर काढून देणार होते आणि एक रोप मी स्वतःसाठी ठेवणार होते. आता ही जी दोन रोपं आहेत सोनचाफ्याची ती आईसाठी लावायची होती. मी आणि मयुरेशने ती सेपरेट केली. ही रोपं खूप यांची मुळं एकमेकात गुंतली होती. आता ही दोन रोपं घेऊन आम्ही निघालो आईच्या गार्डनमध्ये ती लावण्यासाठी. आता आई ऑलरेडी आम्हाला सांगून गेली होती की कोणत्या जागी कोणतं रोप लावायचं आहे, तर आम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने ती रोपं लावून दिली. आईने त्या ठिकाणी एक गुलाबाचं कुठून तरी वेगळं झाड आणलं होतं, तर ते सुद्धा तिला लावून द्यायचं होतं आम्हाला. त्यामुळे आम्ही खड्डे घेतली, तिथे छान अशी ही सोनचाफ्याची दोन ठिकाणी झाडं लावली. ते एक चांदणीचं झाडसुद्धा घराच्या मागच्या साईडला तिने आम्हाला जागा दाखवली होती, तर तिथे आम्ही नेऊन ते लावलं. चला तर आता हे झाड तर लावून झाले, अजून दुसरं झाडही लावायचं आहे, त्याची जागा शोधूयात. तर ते पण लावलं. अगोदरच आईकडे एक ऑलरेडी होतं झाड, पण तरीसुद्धा आम्ही ही दोन झाडं लावली की यातलं कुठलं तरी छान पद्धतीने येईल. हे रोप आईने कुठून तरी आणलं होतं, ह्याचा जरासा वेगळा कलर आहे असं तिचं म्हणणं होतंच होते, पण आम्ही व्यवस्थित एका ठिकाणी खड्डा घेऊन लावलं, जी जागा तिने मला दाखवली होती त्या ठिकाणी. आईकडे खूप सारे गुलाबाचे वेगवेगळ्या कलरची झाडं आहेत. आता बघा, मी ऑलरेडी एका कुंडीत मला पुण्याला नेण्यासाठी लावलेलं झाड आणि मैत्रिणींसाठी घेतलेलं झाड लावलं होतं, पण एका सेपरेट कुंडीमध्ये मी हे पुन्हा एकदा सोनचाफ्याचं झाड लावलं, जे की मला घेऊन जायचं आहे माझ्या सासरी.
आमच्या डोकराईच्या घरी गेल्यानंतर ना मी ते झाड लावणार होते, त्यामुळे ते सेपरेट एका कुंडीत लावलं, जेणेकरून जाताना मला ती पूर्ण कुंडी घेऊन जाता येईल. हे बघा आईची रोपं आपण लास्ट टाईम जे आंब्याची झाडं लावली होती आम्ही आल्यानंतर ना, तर ती छान रोपलीत आता सगळीच. ही आत्ता लावलेली आपण गुलाबाचं आणि सोनचाफ्याचं झाड आहे, त्याला छान पद्धतीने पाणी घातलं. लावल्यानंतर ना आंब्याची रोपं छान पद्धतीने फुटलेली आहे आईच्या इथे. आणि आईने ना तिथे एका साईडला हळद लावली होती खूप सारी. तर मग मी म्हटलं चला आपण पण एक हळदीचं रोप घेऊन जावं. आता या कुंडीमध्ये मी खूप सारे कृष्ण तुळस लावलेल्या आहेत, ज्या की माझ्या फ्रेंड्सना हव्या होत्या पुण्याला, तर त्या एकत्रितच मी लावल्या. काही मंजुळा पण घेतल्या आणि आईने लावलेल्या हळदीच्या गार्डनमधून मी एक हळदीचंसुद्धा झाड आणलं, ते मी माझ्यासाठी स्वतः एका सेपरेट कुंडीमध्ये लावलेलं आहे. त्यानंतर ना हा बघा, हा पिंक कलरचा गुलाब आहे, मला त्याचा कलर खूप जास्त आवडला, त्याच्यामुळे मग मी तो पण एक घेतला लावण्यासाठी. ही आईची वॉल तर तुम्ही लास्ट टाईम पाहिलीच होती की पूर्ण खाऊच्या पानांनी भरलेली आहे. तर ह्यावेळेस मला खायचा पाण्याचा रोप न्यायचा होता. लास्ट टाईमचा माझा रोप जळून गेला, तर म्हटलं चला आता आता रिटर्न जाताना आपण पुन्हा इथूनच लावून नेऊया तसा नेण्यापेक्षा. तर आता सगळ्यात अगोदर तो पानाचा वेलसुद्धा मी काढला, तो कशा पद्धतीने लावायचा ते मी तुमच्यासोबत शेअर करतेच. पण त्या अगोदर जी लावलेली झाडं होती ती उन्हामुळं थोडंसं मान टाकत होती, त्यामुळे अगोदर त्यांना पाणी टाकलं छान पद्धतीने. पुन्हा थोडीशी माती आणली. आता आपल्याला लावायचा होता खाऊच्या पानाचा वेल, म्हणजे नागिलीच्या पानाचा वेल. तर त्यासाठी मस्तपैकी एक मोठी कुंडी घेतली आईच्या इथून आणि त्याच्यातच माती भरली भरपूर सारी. आणि एक वेल मी काढून आणला, त्याची पानं सगळी मी काढून टाकली. आणि त्यानंतर बघा या पद्धतीने असा रोल करून तो लावायचा असतो आणि त्याचा एक मोड असा बाहेर काढायचा असतो, जेणेकरून तो छान फुटतो. हा वेल लावताना त्याला असंच गोल सर्कल करून लावायचा असतो. आईनेही तसाच लावला होता एक आणून, आणि बघा किती मोठा वाढला आहे आज. तर मला जो न्यायचा होता तो मी सेपरेट एका कुंडीत लावला. त्यानंतर मी पुन्हा अजून काही वेल त्या ठिकाणी काढण्यासाठी गेले, जेणेकरून मला हे वेल माझ्या घरी लावायचा होता सासरी, कारण कंटिन्युअस पूजाला ही पानं लागतातच. तर म्हटलं आता घरी जाण्यासाठी पण हा वेल न्यावा. तर मी आधी चेक केलं की कुठल्या वेलना छान पद्धतीने कोंब फुटलेले आहेत आणि ते फुटेल, ते कटरच्या हेल्पनी ते कट केले. त्यालासुद्धा मी एका कुंडीमध्ये छान पद्धतीने रोल करून लावला, जेणेकरून ती पूर्ण कुंडी मी काय करेल उचलून घरी नेईल आणि घरी नेल्यानंतर मग मला तशीच ती पुन्हा तिथे लावता येईल. या पद्धतीने दोन तीन घेतले मी, यातला कुठला तरी एक फुटेल यासाठी. हा तर वेल मी माझ्यासाठी लावला होता, हा दुसरा वेल जो आहे तो मी गावाला घरी नेण्यासाठी लावलेला आहे. आता मी जे गुलाबाचं रोप लावलेलं तुम्ही बघितलं, तर ते लावण्या अगोदर आईने सांगितलं की ते कट केल्यानंतर ना फांटी जे आपण ॲलोवेरा असतं किंवा आपली कोरफड असते, तर ती कोरफड खालच्या साईडला लावायची त्या रोपाला आणि त्यानंतर ना ते रोप काय करायचं कुंडीत लावायचं, जेणेकरून काय होतं की ते रोप छान पद्धतीने रोपलं जातं, छान पद्धतीने येतं आणि त्याला कुठल्याही पद्धतीने बुरशी किंवा मग आपण कीड लागत नाही आणि ते रोप छान पद्धतीने रोपलं जातं. चला तर सगळ्या पद्धतीने अशा सगळ्या कुंड्यांमध्ये माझी झाडं लावून झाली, ती मी गाडीत लोड केली. त्यानंतर मामाने आदूसाठी आणलेला होता खूप सारा खाऊ, तो खाऊसुद्धा भरला. आईने माझ्यासाठी केला होता बाजार वगैरे, ते सुद्धा मी छान पद्धतीने भरलं आणि आम्ही रिटर्न निघालो पुण्याला येण्यासाठी. आणि नंतरचं तर तुम्हाला माहितीच आहे, पुण्याला आल्यानंतर ना अद्वैत पडला आजारी. असो तरीही अशा पद्धतीने आपलं रक्षाबंधन छान पद्धतीने साजरे झालं. आणि आता आपण भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये, सेकंड पार्टमध्ये, जेव्हा आम्ही गावी गेलो आमच्या घरी आणि तिथे आम्ही जे रक्षाबंधन साजरं केलं आणि ही नेलेली झाडं आम्ही कशा पद्धतीने तिथे लावली ते बघूयात आता पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.